जात्यावर दळण दळीते, बाई ओठावर गीत मी गायते, सकाळी अंगण
हा बरोबर.
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये.
जा.
तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला एक भारी गोष्ट पाहायला भेटणार आहे, ते म्हणजे कोकणात जात्यावर तांदूळ वगैरे किंवा ज्वारी म्हणा किंवा जे उडीद असतात, उडदाची डाळ वगैरे कशी दळली जाते आणि ती अगोदरपासून परंपरा आहे, खूप अगोदरपासून चाललेली ह्या सर्व गोष्टी असतात आणि ती वेगळीच मजा असते सर्व गोष्टींची. आणि ते कशा प्रकारे असतो, तेव्हा गाणी कशी वगैरे गायची अगोदरच्या टायमाला, ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. इकडे बघा, आम्ही उडीद दळतोय.
जात्यान
हा, जात्याने चक्की बंद पडल्या, लाईटी गेल्या ना की असा गावच्या साईडला आपल्या कोकणामध्ये असं दळला जातो.
जात्याने उडी हा
काय पण म्हणा, आजी तांदूळ पण दळतात ना?
हा, तांदूळ दळतात, मेथ्या दळतात.
तांदूळ दळतात. हम्म, इकडे भाई पण आहे, भाई कस दळताय? आजी गाणं बोलून दाखव.
नाही बा, मला गाणं नाही.
<laughs>
तुम्ही बोला.
भाई भाई पण येत.
हो,
पहिले अगोदर ना असे दळण आपला काय पण दळताना ना गाणं वगैरे बोलायचे.
हा, हा.
भाई भैया, भाई बा आतमधून बोलतायत,
आता जवळ या.
जेवायला बसलेत. आजी तुला नाही येत एक गाणं तर आठवत नाही?
मला नाही येत मला नाही.
एवढ्या जाळा बोलते.
भाई बा काय गाणं बोलता?
सकाळी कधी येत?
मला ग बाई जाग आली, कोंबड्यानं बाक दिली, जात्या हो दळण दळीते, गाईची धार मी काढीते.
<laughs> अशी अगोदरची माणसं ना खूप खूप गाणी बोलायची ना.
हा जी, गाणी बोल, गाणी बोल, गाणी बोलायची.
आजी माझी डाळ बनवणार आहे?
हा, डाळ
डाळ आहे ना,
मी उद्या डाळ.
वरण उडदाची डाळ.
उडदाची डाळ. असं आयतं बनवायला पण करतात ना, तांदळाचं पीठ दळताव, आयतं बनवायला भरड भरड लागतो, जरा जाडसर लागतो.
हा, आयत्या. हा, चालेल. हा,
आयतं म्हणा, पोल्या म्हणा, वडे म्हणा.
हा,
लाडू लाडू पण करतात जात्यावर दळून.
हा, जुनी परंपरा आहे अगोदरपासून.
ही जुनी परंपरा बंद झाल्या, काय काय चालू आहे काही ठिकाणी,
हा हा
माझा चालू
म्हणजे आहे आता नाही काय.
हम्म, नाही तर जास्त करून अशी दळायलाच घरघंटीवर देतात,
हा,
पण ही जुनी परंपरा आहे अजून पण काही गावात.
पूर्वी कुठे आहे चक्की? कुठे होते पहिल्या?
हा, पहिल्या नव्हत्या, पहिल्या असं गावागावामध्ये ना घर घरी अशी पहिले असायची
पूर्वी चक्की नव्हत्या, त्याच्यावरच नाही करायची. हा,
जाते जाता
जाता सगळा.
जाता.
जाताय जाता.
कडवा पावट्याची पण आजी डाळ बनवायची ना?
हा, कलप भाजायच्यात.
अजून पण मोठा असतो ना आजी, मोठेवाले पण असतात.
हो, मग मोठं तुमचा मोठा आहे जाता.
हम्म,
तो तुमचा माल्यावर गेलाय.
हम्म, हे बघा, ही डाळ बघा,
हा
ही डाळ
उडदाची डाळ आहे.
हा
सगळे कवटं पावटं पण भरडतात, तांदूळ भरडतात.
उडदाची डाळ. हे हे
हे बघ ना कसं असतं बघ, खाली
हा, आतमध्ये बघ,
हे हे जमिनीला
आतमध्ये कसं आहे.
हे बघा, वरतून टाकायचा आणि हा फिरवायचा, आणि इकडे असं लाकूड लावलंय,
हा.
हे खुटा याला खुटा बोलतात,
ठोकायचा म्हणजे कसं तो घट्ट पकडतो. हा, खुटा बोलतात.
कुटा उलटा कुठा हात
खुटा अ, माहित नाही ना.
<laughs> हे बघा, आजी वरतून टाकताय. वरतून जो पण असतो ना, तांदूळ म्हणा उडीद म्हणा, वरतून टाकायचा, मग पुन्हा असं फिरवत गेला की तो बारीक होत जातो ऑटोमॅटिक. तिथे आई पण आले,
हा
हा
काकी पण आहे तिकडं.
दमला असला तर उठ.
आई येतात तुला गाणी?
हा हे गाणे बोल, गाणे बोला, गाणे बोल.
अगं बाय गं बाय गं, गाणी ना मग गाणी हा, बघू दे
हा गाणे बोल बोल.
गाणं म्हण.
आधी.
हे आधी बाई बोलते का
हे उडीद बघितलं कसं आहे
ती आई गाणे बोलते.
हो बघितलं.
हे जूनचं का पावसाळ्याचं का?
आजी बोलताय
हे मामी, हे पावसाळ्याचं की पावसाळ्याचं?
हा पावसाळ्यात
हे पावसाळ्यात झालेलं.
पावसाळ्याचं. हे बोल आई गाणी बघू काय बोलताय.
जुनी गाणी, जुनी कुठली गाणी बोलायची तू बोल.
हा माझी बाई ज- दम लागला, दम टाकून दे बाई.
हा
कुठला गाणं गं मामी, काय म्हणतात?
तिला आठवली आता, बोलते गाणी बोलत होती,
पहिल्याची लोक लय
तोच तो गाणं.
विसरली पण.
बोलायच्या.
बाबा बाबा बोलले, बाबा बोलले.
हा काय होय मामा नो.
हम्म, भाई बहन येतात गाणी.
हा जात्यावरच्या ओव्या.
दात्यावर दळण दळीते, बाई ओठावर गीत मी गायते, सकाळी अंगण झाडीते.
हा बरोबर. हा,
अगं बारीक करता
बारीक गहू झालं पाहिजे ना भरात, मी पीठ करताय.
<laughs>
डाळ काढ पाहिजे डाळ.
माझं बारीक
बोल आई, परत बोल.
हा भारी आहे. पास कर.
दात्यावर दळण दळीते.
अरे देवा, तिला गाणं नाहीच
नाही जाते
दाताला लागला,
आता.
हातोडा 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 आहे.
दाताला बरोबर खुटाला बरोबर लावलेला नाही रे.
कुठे असाच लावला ना आणि ठोकून मग मला हाताला.
कुठं जोरात मारला पाहिजे इथं बरं.
केसांची बुरकी झाली ती कसं आता ना घामाघूम होऊन आलं.
आजी पहिली लहानपणी तू होतीस तेव्हा दळायची ना
निघतो.
हो मी त्याला.
काय काय?
लहानपणी काय सांगा, पहिली लोक दात्यावरच दळून भाकरी भाजायची, तांदूळ नाचणी दळून भाकरी.
हम्म. हे बघा, हे कडवं आहे, ते कडवं पण जात्यामध्ये दळतात. हे बघा इकडं पण आहे. आणि ही नाचणी घावणे वगैरे बनवण्यासाठी ना पूर्ण जात्यावर दळली जातात.
नाचणीची भाकरी पण चांगली असते, पौष्टिक असते.
हा, नाचण्याची भाकरी वगैरे ना दळल्याच्या नंतरला पौष्टिक पूर्ण भाकरी दळल्याच्या नंतरला पीठ होतं ना, त्या पिठाची बनवतात. आणि ही कडव्याची डाळ वगैरे बनवण्यासाठी ना जात्यावर दळला जातो हे कडवे, आणि छान लागते जात्यावरची डाळ. हे बघा, हे आता सुकत ठेवलेत उन्हामध्ये, कडकडे सुकले ना तर चांगली होते डाळ वगैरे.
काळी अंगण झाडीते, बाई अक्षरांची ओळख करीते.
हा हा लॉकडाऊन मध्ये ते चालू झालं बरं.
लॉकडाऊन मध्ये दळून दळण दळून
हम्म.
सगळे जुनी बरोबर चालू झाली लॉकडाऊन मध्ये.
लॉ
पूर्ण दिवा आला. <laughs>
लॉकडाऊन मध्ये पूर्ण अगोदर कशी प- हा.
जुन्या परमेश्वर चालू झाली लॉकडाऊन मध्ये.
लॉकडाऊन मध्ये कशी चार महिने लाईट गेलेली ना,
हा
हो.
मग आम्हाला काही चक्क्याच बंद होत्या.
हम्म तो जुने दिवस आठवले.
मग आम्ही बापे बायका सगळी थोडं थोडं दळण काढायची, सकाळी
हा
हम्म.
काढायची आणि परत त्या दळण काढल्यावर भाकरी भाजायची, खायची. परत दुसऱ्या दिवशी काय नाही, <laughs> परत दुसऱ्या दिवशी तो
<laughs>
तो
बरं परत आता
दळण काढायची, दळायची आणि नंतर भाकरी भाजायची. म्हणजे पीठच नसायचं भाकरीला लॉकडाऊन मध्ये.
हम्म.
आणून आणून आणून
तर करणार काय, लाईटीच नाही.
मग जुने दिवस आठवले.
हम्म.
हो, मग जुने दिवस आठवले अगोदरची. आणि मग
अगोदरची माणसं कशी करायची पूर्ण अशी.
दिव्याची वा दिवा,
हो.
आणि लाईट नाही, मग संध्याकाळचे दिवे लावायला व्हायचे,
लाईट नाही, दिवे.
दिवा लावायचं, दिवा दलायचा.
दिवे लावायचे लॉकडाऊन मध्ये.
हो.
आम्ही लय लॉकडाऊन मध्ये लय हालत आमची झालेली.
म्हणजे सगळ्या जुन्या गोष्टी आठवल्या पहिल्या.
हे जुने गोष्टी आठवले.
तेव्हा वादळ आमच्याकडे झालेला ना, ते लाईटी पण नव्हत्या चार महिने
सगळे दिवस जवळजवळ किती किती महिने लाईट बंद होती?
तीन चार महिने लाईट बंद होती.
तीन चार महिने होती ना?
लाईट बंदच होती.
सगळे पोल वगैरे पडलेले ना?
पोल पडलेल्या मध्ये लाईटीचं काम करत करा चार महिने गेले.
हा, तीन महिने ना काकी?
हे सगळ्यांच्या घरात जाते चालू होते तेव्हा.
हम्म.
<laughs> गावात सगळ्यांच्या घरात.
हम्म.
जात दिव काळोखातून सगळं काम करायचा.
जाता चालूच होत.
आता ठेवले म्हणून कामाला आले.
हो.
हं?
हो, ये ना दाते नवीन मोठा दादा पाहिजे याला, ह्याला
हं.
मोठ्या जात्या.
मोठा
हा हा छोटा आहे, हा छोटा आहे.
हा, त्याच्यावर डाळ चांगली होत.
हा याच्यावर मोठा आहे, याची हा मोठा छोटा आहे.
मोठा
मोठ्या जाणार आमचं काय
हा, तो सिमेंटचा आहे पण. सिमेंटचा आहे ना?
सिमेंटचा हा दगडीचा, दगडीचा.
हा दगडाचा आहे.
असला आहे.
मोठा आहे तुमचा
एक मी सिमेंटचा बघितलेला. सिमेंटचा होता पहिले आजी ती. अच्छा.
तो मोठा बाबू, तो भात दलायचा, भात दलायचा ना अगोदर, तो होता तुमचा.
हो हो. ते मोठ्या जात्यान बारीक होतं काय? बारीक इथं वजन असतं ना?
हा हा वजन.
वजन असतं
आणि तो अं, दोघा माणसा खेचायला लागत असतील.
हा दोघा जण.
हा म्हणजे छोटा आहे तो कसं एक माणूस सहज दळण काढू करू शकतो आणि मोठा जाता असतो त्याच्यात दोन माणसं लागतात
हा. मोठा एवढा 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 साईज
हे एवढा मोठा असतो एवढा.
ओढायला.
इथपर्यंत असतं.
इथून इथून हा.
तिथं पण
आपला इथं मोठा आहे, मग दोघी
हम्म. दो
दलतात
दोघी लागतात, दमायला होतो.
दोघा तिघा माणसा खेचायला लागतात.
हा छोट्या जात्यावर कसं एकदम जळू शकते म्हणजे.
दलतात पोरं आमची. वाघुला दडलं नाही तर आता दलतात. त्यांना वाघुला ते याद पडलंय
<laughs>
संपला आता नाही.
ना दलतात.
हा हे बघा, बघ संपवलं ना, नाही डबल लागली असती.
आजी काय काय दलतस मग तू? आजी, आजी काय काय दलतस?
काय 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 झालं ते सांग.
मी उडी, नाचण्या, वड्या, आणि भात,
हो. हा. हो. भात पण ना,
हा, तांदूळ तांदूळ
तांदूळ दळताव, मेथ्या,
तांदूळ.
मेथी पण. हा,
मेथ्याचं काय बनवतात मग दळून?
उडीद, मेथ्याचा आता
मेथ्याचं असं पिळा भाकरी.
पीठ
अच्छा,
आयत्यातला
घालना घालना
आयत्यासाठी.
घावना घावना.
घालना घालायचा मेथ्याचा आणि खायचा.
हा हा, मस्त लागतं ना मग
मस्त.
जात्याची ओवी बोलायची आहे, असंच नाही.
चक्कीच्या पिठापेक्षा तो.
तांदळाचं पीठ, मेथ्याचं पीठ,
तू बोल.
हा
मीठ गियाचा नायता करायचा.
हा, खास करून आयत्यासाठी ना, घावण्यासाठी जात्यावरच दळला जातो.
एक दोन तीन, हे चौथा माणूस आला, चौथा माणूस उलटा
उलटा कुठं
पीठ नको
असा चौथा माणूस.
उलटा ताई करतो. ताई पण आले आहे दळायला.
<laughs>
आलं
ताई फास्ट कर, एकदम फास्ट फिरव, नाही तर
फास्ट कर.
फास फास
बारीक येईल.
दन्ना काढताना
फास फास फास. हे पण वैरायला लागतं.
दोन हाती दोन हाती दोन हाती दोन हाती काय पाहिजे
हा, व्यायाम बोल, व्यायाम बोल, व्यायाम बोल, व्यायाम बोल.
<laughs> ही अशी जुनी परंपरा आहे.
माय माय
पहिला ना गावागावामध्ये असा घरोघरी
आला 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 आला.
जोरात फिरव येलच मला वाटतं पाहिजे.
<laughs>
हीच बोलली जोरात फिरव.
बरोबर.
असा घरोघरी पहिला जात्यावर दळण दळायचे. भात म्हणा, उडीद म्हणा, काय जेवढा पण गोष्टी लागायच्या ना पहिल्या.
ह्या तात्यानंच दलायचा.
हम्म. आणि मजा पण असायची पहिली.
आता
गाणी वगैरे आजी जाम बोलायची ना.
लॉकडाऊन मध्ये आपण हे केलेलं रे भाई.
हा गाणी पण बोलायचं
हा, गाणी बोलायची आणि मजा करायची. म्हणजे काम नाही, मजा करत एक
म्हणजे
एक एक व्यायाम पण होतो, एक एक वेळा व्यायाम पण होतो.
आनंद घ्यायची त्याची. हा, व्या- हो ते पण आहे. बरोबर.
झाला झाला.
दम लागत.
झाला.
हे मी बारीक झाली. आता बघा, आता आपण हाताने काय करत नाही, पण आपल्याला चाल आता चालत चालायला लागतं.
<laughs> हा, ते साफ करायला ना नारळाचा जे बा- जे असतं.
सवाल घेता.
हा, चवाड असतो नारळाचा, त्याच्यानं साफ वगैरे करतात.
झालं ही मामी डाळ झाले, जाऊ दे.
झाले, हा झाले.
चांगली झाली ना.
हम्म.
जाडसरच लागते डाळ, बारीक जास्त नाही कराय.
ही आता काय करणार ग?
आता पाकडायची, त्याला तेल लावायची,
आणि तेल लावून ठेवायचं.
हम्म.
तेल लावायचं,
त्याला सुकवायचे, मग कांदायची.
मग
कांदायचं.
अच्छा.
कांडल्यावर ना ही
आणि दळल्याच्या
मग कांदा
सालं आहेत,
नंतरला पण प्रोसेस असते अजून.
हा हा.
हो, ही सालं मग निघणार.
डाळीसाठी, बाकी तांदूळ वगैरे साठी नाही ना आजी?
नाही, डाळ डाळ.
डा डाल बनवायला लागते अजून.
हा
पहिले आम्ही घरी ना तूर
ही कोणती डाळ?
उडीद
उडीद आहे हा.
पिकवायची भाई, तुरीला पिकायच्या ना, मग घरी तुरीची डाळ पण ती पण मग तूर
उडीद. हा
हम्म, तुरीची काडव्याची पण करायची.
आहे ना ती ती अशी दात्यावर हे करायची तुरीची डाळ.
हा
परत चवली, चवलीची डाळ करायची ती भाजीला आमटी. म्हणजे अगोदर काय विकत काय घ्यायचंच नाही ना,
हा.
नाही बा काय.
हो.
घरीच लोक बनवायचं ना पिक,
हम्म.
हम्म.
तीच म्हणजे खायची डाळ पाणी वगैरे.
चवली चवली भरडतात आमच्याकडे, भरायच्या चवली.
हम्म.
चवल्या
हम्म.
छान लागते ती जात्यावरची ना, चक्कीपेक्षा मस्त टेस्ट येते.
तुरी नाही माझ्या आमचा चवलीला सुद्धा.
टेस्ट आणि ही कशी घरची ना,
हा, घरची आपली डाळ.
हम्म.
आता घरी पिकवलेलं तात्यावर दळायचं आणि का वायनात कांडायचं आणि चुलीवर परत
हा. हम्म.
बाया थांब, बाया थांब, झोली आणताय, झोली आणताय, थांब.
बनवायचं, म्हणजे तो किती टेस्टी लागतो जेवण.
पाकडायचे आता.
पाकळी थांबा थोडीशी.
आता पाकड नाही ना
ही
झोली
ही आजीला सांग.
आतमधली जरा ही असते दगड वगैरे कधी कधी जातो ना, तर पाकडल्यावर पूर्ण तो साफ होतो.
हे बघ, टोके आताच पडलं त्याच्यात.
हा बघा हा.
हे येतं येते रे.
<laughs>
हा, ही गावची कामं आली पाहिजे.
बरोबर.
तसं मुंबईला जाऊन फॅशन चालणार नाही.
तर मंडळी अगोदर ना आपण उडदाची डाळ बनवली होती. आता बघताय आई जी आहे ती तांदूळ बारीक करते, तांदळाचा पीठ बनवते. इकडे तांदूळ आहेत आणि जात्यामध्ये आता एक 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 करून तांदळाचे दाणे आतमध्ये टाकते. आई हा पीठ कशासाठी आता?
आणि वड्यांसाठी मी तांदूळ धुतलं आणि आता दळताय.
हा
मग ह्याचे वडे ना मस्त धुतलेल्या तांदळांचं ना भराट असा पीठ असला ना की पीठ ठेवला ना रात्रीनं सकाळी केला ना तर चांगले असे फुगतात मस्त.
हम्म वड्यांसाठी असं जाडसरच पीठ लागतं ना, भरड असता.
हां हां मग ते रात्री ठेवला ना पीठ की सकाळी चांगले मस्त मजा पण येते करायला पण, पटकन असे टाकल्या टाकल्या फुगतात, तेल पण नाही जास्त खेचून घेत.
हा हम्म आणि आपण चक्कीमध्ये दळायला गेलो ना ते पूर्ण बारीक दळतात, त्याच्यामुळे ना वडे जास्त फुगत वगैरे नाही.
नाही खायला पण चांगलं.
आणि गावच्या साईडला ना कोकणात असे जात्यावर बारीक करतात पीठ आणि वड्यांसाठी खास करून किंवा घावण्यांसाठी हा
हा असं दात्यावरचं ना त्याचे घावणे काय वडे काय मस्त.
एकदम छान लागतात. तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटला की जात्यावर सर्व गोष्टी कशा दळल्या जातात. आम्ही उडीद दळला, परत जे आता आई तांदूळ दळते मागे बघताय, खास पोल्यांसाठी जे भोकाचे वडे असतात, कोकणातील स्पेशल डिश कोंबडी वडे म्हणा, तर ते त्याच्यासाठी आई तांदूळ दळते. आणि अशी मजा असते प्रत्येक गोष्टीची कोकणातली अगोदरपासून चालणारी ही परंपरा आहे, ते तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न केला. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.